नमस्कार, आज आपण बोलणार आहोत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारने जाहीर केलेल्या मदतीच्या पॅकेजबद्दल. महाराष्ट्र सरकारने जवळपास एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर केलं आहे, ज्यामध्ये शेतीपासून घरापर्यंत सर्व प्रकारचं नुकसान भरून काढण्याचा प्रयत्न आहे व अचानक बदललेला एक निर्णय मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला पंचनामा करून देखील तुमचे पैसे मिळणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी किती किती मदत जाहीर केली ते एकदा बघा. पहिलं, कोरडवाहू शेती अठरा हजार पाचशे प्रति हेक्टर. दुसरं, हंगामी बागायती पीक त्यासाठी सत्तावीस हजार प्रति हेक्टर. तिसरं, बागायती पीक त्यासाठी बत्तीस हजार पाचशे प्रति हेक्टर व रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टर एवढी मदत त्यांनी जाहीर केलेली आहे. आता ज्यांची जमीन खरडून गेली आहे व नुकसान झालेलं असल्यास त्यांना किती मदत मिळेल? तर ज्या शेतकऱ्यांची जमीन पाण्यामुळे वाहून गेलेली आहे त्यांना सरकारकडून सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर रोख मदत केली जाणार आहे व मनरेगा योजनेअंतर्गत तीन लाख प्रति हेक्टर पुनर्रचना कामांसाठी ही मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे जमिनीचं नुकसान झाले तर एवढी मदत तुम्हाला नक्की मिळेल. जनावर व विहिरीचं नुकसान झालं असेल तर किती मिळणार आहे? तर जर कोणाचं दुधाळ जनावर पावसामुळे दगावलं गेलं असेल तर सरकारकडून अडोतीस हजार पाचशे प्रति जनावर मिळणार आहेत. जर कोणाच्या विहिरीमध्ये गाळ गेला असेल किंवा विहिरीचं खूप मोठं नुकसान झालं असेल तर तीस हजार रुपये प्रति विहीर अनुदान तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे जनावरांसाठी अडोतीस हजार पाचशे व विहिरीसाठी तीस हजार रुपये. तर घर व मालमत्तेचं जर नुकसान झालं असेल तर किती मिळतील? तर ज्यांचे घर, गोठा किंवा शेतमजुरांची घरं पडली असतील त्यांनी सरकारकडून थेट नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यासाठी राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी ही देण्यात आलेली आहे. तर आता तोपर्यंत शेतकऱ्यांनी ज्यांचे पंचनामे झाले आहेत त्यांनी गावच्या तलाठ्यांकडे संपर्क ठेवावा. दुसरी गोष्ट, ऑनलाईन पोर्टलवरती तुमचे स्टेटस तपासा. नाव दिसत नसेल तर ग्रामसेवकाकडे अर्ज करा. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, पंचनामा करून पण मदत मिळणार नाही. तर नुकसानीचे पंचनामे थांबले आहेत. मदतीसाठी बाधित क्षेत्रांची मर्यादा तीन हेक्टरवर केली आहे. आधी किती होती तर दोन हेक्टर. आता जवळपास पंचनामे होत आले होते, मात्र आता परत पहिल्यापासून सर्व पंचनामे करावे लागणार आहेत. तुम्ही पाहू शकता, नामांकित न्यूज चॅनलची बातमी आहे. तर तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांना खरंच मदत मिळणार आहे का? तुम्ही समोर पाहू शकता, दोन हेक्टरवरून तीन हेक्टर केलं. आता परत सगळे पंचनामे करा, परत सगळीकडे फिरा आणि मदत कधी मिळणार ते तर माहीतच नाही. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. ही सरकारची मदत आहे की शेतकऱ्यांची फसवणूक आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला योजना घरपोचला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर देखील करा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.